नमस्कार, मी Sanjay Sathe पाटील, आवाज कुणाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. खरीप हंगामामध्ये जी काही आपल्याला पेरणी करायची आहे त्या बियाणाची उगवण क्षमता तपासणं हे अत्यंत गरजेचं असतं. त्याच अनुषंगाने मौजे निपाणी येथे आपण सोयाबीन बियाणाची उगवण क्षमता अगदी कमी खर्चामध्ये उपलब्ध साम साधनसामुग्रीच्या साहाय्याने उगवण क्षमता कशा पद्धतीने तपासायची याचं प्रात्यक्षिक आपण या ठिकाणी बघणार आहोत. बाबासाहेब पठाडे यांच्या शेतावर आपण सध्या आहोत आणि या ठिकाणी आपण या बियाणाची उगवण क्षमता तपासण्यासाठी सर्वप्रथम एक गोनपाट जो ओला करून घेतलेला आहे आणि त्यावरती सोयाबीनच्या बिया दहा अशा पद्धतीने आणि दहा या लाईनमध्ये बिया आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि यानंतर बघूया आपण पुढची प्रक्रिया या ठिकाणी काय आहे ती.
शेतकरी बांधवांचा असा समज आहे की प्रत्येक वर्षी नवीन बियाणे खरेदी करूनच पेरणी करावी, परंतु सोयाबीन, मूग, उडीद, चवळी, हरभरा, भुईमूग, गहू या पिकांमध्ये स्वपरागसिंचन होत असल्याने कोणतेही संकरित वाण या पिकांमध्ये उपलब्ध नाही. त्यामुळे सरळ वाणांचे बियाणे एकदा विकत घेतल्यानंतर त्यापासून तयार होणारे बियाणे आपण पुढे दोन वर्षे बियाणे म्हणून वापरू शकतो. त्यामुळे अनावश्यकपणे बाजारामधून दरवर्षी बियाणे खरेदी करण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर बाजारातून विकत आणलेले महागडे बियाणे उगवून न आल्यामुळे पेरणीकरिता वापरलेले खते, मनुष्यबळ इत्यादी वाया जाते. शिवाय लेखी तक्रार, पंचनामा यामुळे पेरणीचा कालावधी निघून जाण्याचा धोका संभवतो. यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे कंपनीचे विकत घेतलेले बियाणे असले तरी बियाणे उगवण क्षमता तपासूनच पेरणी करणे फायद्याचे ठरते. ज्या शेतकऱ्यांकडे मागील हंगामातील सोयाबीन शिल्लक असेल त्या प्रत्येक शेतकऱ्याने घरच्या सोयाबीनची साध्या सोप्या पद्धतीने उगवण तपासणी केली तर प्रत्येकाच्या खर्चात बरीच बचत होईल आणि फसवणूकसुद्धा टाळता येईल. तरी सर्व शेतकरी बंधू भगिनींनो, याप्रमाणे घरगुती उगवण तपासणी करून या हंगामात घरचेच सोयाबीन पेरणीसाठी वापरावे अशी नम्र विनंती आहे. गोणपाट किंवा पोते वापरून उगवण क्षमता तपासणी करण्याची ही घरगुती पद्धत. यामध्ये सर्वप्रथम बियाण्याच्या प्रत्येक पोत्यातून खोलवर हात घालून मूठभर धान्य बाहेर काढावे आणि सर्व पोत्यातून काढलेले धान्य एकत्र करून घ्यावे. गोणपाट स्वच्छ धुवून घेऊन जमिनीवर पसरावा. सोयाबीनचे शंभर दाणे दीड ते दोन सेंटीमीटर अंतरावर म्हणजे बोटाच्या एका कांड्याच्या अंतरावर दहा दहाच्या रांगेत ओळीत ठेवा. अशा प्रकारे शंभर दाण्याचे तीन नमुने तयार करावेत.
गोणपाटावर चांगले पाणी शिंपडून ओला करावा. गोणपाट्याची बियाणासकट गोल गुंडाळी करून थंड ठिकाणी सावलीत ठेवा. त्यावर अधूनमधून पाणी शिंपडून ओले ठेवावे.
पूर्ण करा गुंडाळी. सुतळी आणा त्याला बांधायला दोन्हीकडून.
सहा ते सात दिवसानंतर ही गुंडाळी जमिनीवर पसरवून उघडावी. चांगले कोंब आलेले दाणे वेगळे करून मोजावेत. तिन्ही गुंडाळ्यांची सरासरी काढून शंभर दाण्यापैकी सत्तर किंवा त्यापेक्षा जास्त दाणे जर चांगले कोंब आलेले असतील तर आपले बियाणे बाजारातील बियाणासारखेच गुणवत्तेचे आहे असे समजावे. शिफारशीप्रमाणे ते आपल्याला पेरणीसाठी वापरता येते. जर उगवण झालेल्या बियाणांची सरासरी संख्या तुलनेने सत्तरपेक्षा कमी म्हणजेच साठपर्यंत असेल तर बियाणाचे प्रमाण थोडे वाढवून पेरणी करावी. मात्र साठ टक्केपेक्षा गुणव उगवण क्षमता कमी असल्यास ते बियाणे पेरणीसाठी वापरू नका. पेरणी करताना बियाणास बुरशीनाशकाची व जीवाणू संवर्धकाची प्रक्रिया करण्यास विसरू नका.